नमस्कार मी भारती पवार इंकला फाउंडेशनचे सदस्य पंधरा मिनिटा आधी आम्हाला व्हॉट्सअपवर एक व्हिडिओ आला की म्हातारीचा जी जिवंत होती आणि ती शहाद्याच्या सिव्हिल हॉस्पिटलच्या अगदी जवळच्या रस्त्यावर गेल्या आठ दिवसापासून पडू नये आमची टीम पंधरा मिनिटात इथं पोहोचली जेव्हा आम्ही इथं पोहोचलो होतो त्या म्हातारीमध्ये जीव होता आम्ही तिला पाणी पाजलं आम्ही डॉक्टरांची वाट बघतोय तिथं असं सांगितलं डॉक्टर कोणीच नाहीये पण आमच्या समोर इथून एक वैद्यकीय डॉक्टर गेला त्यांचं नाव आहे डॉक्टर बर्डे पण ते डॉक्टर ना थांबले ना गाडीमधून उतरले जर ते उतरले असते तर ह्या म्हातारीचा जीव वाचला असता हे पहिलाच केस नाहीये अशा आठ केसेस आमच्या समोर इथं झालेले आहेत एकदा आम्ही जेव्हा आलो होतो एका पेशंटला घेऊन तेव्हाही इथे एकही डॉक्टर आम्हाला मिळाला नाही एक डिलिव्हरी बाई ऑपरेशन मध्ये पडून होती ती ओरडते तरीही एकही डॉक्टर नव्हतं तिथे नर्स तिची डिलिव्हरी करत होती आम्ही जेव्हा मेन मॅडमांना फोन केला तेव्हा ती मॅडम इथं आली अशा आपला हा सिव्हिल कारभार हॉस्पिटलचा कारभार चालू आहे आणि आज आम्हाला यासाठी सगळं सांगावं लागतंय कारण परत पुन्हा असं व्हायला नको जरी हे डॉक्टर आज थांबले तरी ह्या बाईचा जीव इथं वाचला असता पण ह्या डॉक्टरांचा हलकर्जीपणामुळे हे सगळं झालेलं आहे नंतर डॉक्टरांना फोन लावले का हो डॉक्टरांना मी फोन लावला तीन वेळा फोन केला डॉक्टरांनी फोन उचलला नाही शेवटी मी डॉक्टर मिताली शेट्टी मॅडम यांना फोन केला मॅडमांनी आता सांगितलं आहे की अर्ध्या तासात सगळी टीम इथं पोहोचेल आणि मॅडमांना मी इथला सगळा कारभार सांगितला आहे कारण खूपच विचित्र सगळं चालू अँब्युलन्स इथून गेली तरीही अँब्युलन्स थांबली नाही आमच्यासमोर अँब्युलन्स गेली तरीही अँब्युलन्स थांबली नाही नुकतंच मी आपल्या जिल्हाधिकारी मिताली मॅडमांना फोन केला आणि मॅडमांना इथल्या सगळ्या ह्या घटनेबद्दल मी सांगितलं मॅडमांनी सांगितलं की आता तिथल्या डॉक्टरांना फोन करून इथं बोलवत आहेत मॅडमांनी सांगितलं जर अर्ध्या तासात ते पोहोचले नाही तर मॅडम देखील त्यांची खेळ जबाबदार घेणार नाही असं ते म्हटले त्याच्यामुळे मी परत सांगते की हे जे होतंय हे खूपच चुकीचं आहे आमच्यासमोर अजून आहे की हे भाऊ इकड्या हे भेटले हे स्वतः सांगताय की हे तीन दिवसापासून सिव्हिल हॉस्पिटलला फिरताय त्यांच्याकडे बोटाला लागलंय म्हणून तरीही डॉक्टर त्यांना सापडत नाही आणि जे डॉक्टर सापडताय ते फक्त त्यांना देत आहेत काल येऊन गेलेलो तर काल आल्याच्या नंतर डॉक्टरने सांगितलं की सुट्टी असल्या तुम्ही उद्या याव नऊ वाजता मी उद्या नऊ वाजता आज आलो कालची गोष्ट आहे आज आल्याच्या नंतर मी सकाळी नऊ वाजता आलो ओपीडीचा टेस्ट पेपर काढला डॉक्टरांनी दाखवलं एक्स रे करून यात नेमकी लाईट गेलेली होती लाईट नेमकी साडेबाराला आली साडेबारा लाईट आल्यानंतर एक्स रे काढला गेला माझा जसं काल रिपोर्ट सोमवारी भेटेल उद्या मी सुट्टीवर आहे म्हणजे एक्स रे डिपार्टमेंटचे कोण व्यक्त होते मला सांगता येईल मी ते बोलले की तुम्ही सोमवारी या म्हणजे सोमवारी येऊन तुमचा एक्स रिपोर्ट भेटेल पुढची रिपोर्ट आपण करू